रायगड जिल्हा परिषद खैरेखुर्द उर्दू शाळेला तीन नवीन शिक्षकांची आवश्यकता असतानाच एकच शिक्षकाची नियुक्ती. गेल्या 2 वर्षापासून शाळेतील 88 पटसंख्या असून उर्दू शिक्षक मात्र दोनच. रोहा तालुक्यातील खैरेखुर्द येथील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेत गेल्या 2 वर्षापासून इयत्ता पहिली ते सातवीला 88 पटसंख्या असून उर्दू शिक्षक मात्र दोनच असल्याने खैरेखुर्द गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री बशीर शेठ धनसे, ग्रामपंचायत खैरेखुर्दचे सरपंच श्री मुजम्मिल गीते, महात्मा गांधी तंटायुक्त गाव समितीचे उपाध्यक्ष श्री शहनवाज मुकादम सह शाळा व्यवस्थापन समिती व अध्यक्ष अब्दुल हमीद गीते यांनी शिक्षण विभाग आणि रायगड जिल्हा परिषद अलिबागचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेट देऊन शिक्षक मिळण्याबाबत विनंती करून वारंवार पाठपुरावा केला होता. तसेच रायगड जिल्हा परिषद अलिबागकडून नवीन भरतीतील उर्दू शिक्षक नियुक्ती करण्यात आली असता खैरेखुर्द शाळेला दोन शिक्षक मंजूर असून श्री मोहम्मद सईद शेख ह्या एका शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली. खैरेखुर्द ग्रामस्थांकडून नवीन शिक्षकाचे स्वागत करण्यात आले. तसेच खैरेखुर्द शाळेत पहिली ते आठवी पर्यंत 85 पटसंख्या असून उर्दू शिक्षक संख्या तीन असल्याने अन्य दोन उर्दू शिक्षण मिळण्यास पालकवर्ग आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री तारिक सर यांची मागणी होत आहे.
माझं नाव मोहम्मद तारिक मोहम्मद फारूक. मी राजीप शाळा खैरेखुर्द उर्दूच्या मुख्याध्यापक असून गेल्या 1.5 वर्षापासून या शाळेवर दोनच शिक्षक होते. आम्ही भरपूर प्रयत्न केलेला होता शिक्षक आम्हाला मिळावा म्हणून, परंतु पहिल्या फेरीमध्ये आम्हाला शिक्षक मिळाला नाही. हे बघून आमची शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थांनी खूप मेहनत घेतली. सीओपर्यंत गेले, गशीपर्यंत गेले, सगळीकडे फिरले, नेत्यांना कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर आम्हाला एक नवीन शिक्षक मिळालेले आहे. त्यांचं नाव आहे मोहम्मद सईद शेख हनीफ. चांगली गोष्ट अशी झाली, वेळ लागला पण आम्हाला चांगला माणूस मिळालेला आहे, जे BSc B.Ed आहे. आपल्याला जर बघायला गेलं तर हायस्कूलला BSc B.Ed शिक्षक असतात, पण आमचं नशीब असं आहे की आम्हाला इयत्ता पाचवी ते आठवीसाठी एक B.Ed शिक्षक भेटलेला आहे. हे गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली असल्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. अजून आम्हाला दोन शिक्षक 2023-24च्या संच मान्यतेप्रमाणे मंजूर आहे. खालच्या पातळीला तीन शिक्षक पाहिजे आणि सहावी ते आठवीला दोन शिक्षक असा आमचा संच मान्यता झालेला आहे. तर खालच्या पातळीला दोनच शिक्षक उपलब्ध आहे, तर एक शिक्षक अजून शाळा व्यवस्थापन समितीने प्रयत्न करावा खालच्या पातळीला आणि वरच्या पातळीला पण आपल्याला एक शिक्षक भेटू शकते. अजून असं मला माहीत झालेलं आहे की 40 शिक्षक हे जिल्हा परिषदला येणार आहे, रायगडला मंजूर झालेले आहे. तर माझी अशी विनंती आहे, आमचे जे ग्रामस्थ शिक्षण समितीचे जे लोक, त्यांनी जे कष्ट घेतलेलं आहे, एकदा अजून त्यांनी आपले जे मेहनत घ्यावी आणि अजून दोन शिक्षक प्राप्त करून घ्यावे, कारण आपल्याकडे भरपूर पट आहे, 85पर्यंत आपला पट पोचलेला आहे.
हमारे जिला परिषद स्कूल खैरा खुर्द ने आज तक ख्वाब में भी नहीं सोचा था कि हमें बीएड टीचर मिलेगा. ये हमारे लिए तारीख है. हमें आज तक कभी बीएड टीचर नहीं मिला था. ये हमारी पहली कोशिश थी कि हमने छठी से आठवीं के लिए जो कोशिश किए थे, हमें गवर्नमेंट की तरफ से आठवीं की क्लास के लिए परमिशन भी मिल गई, लेकिन जो आठवीं क्लास हमारे यहाँ ओपन हुआ, उसी की ये आज हमारे सामने महकती हुई कली या फूल कहूँ मैं उसे, जो खिल गई है. और हमारे बच्चों को जिस तरह से आठवीं में कदम रखी है, तो उसकी पहली निशानी कामयाबी की यही है कि हमें बीएड टीचर मिल गया. ख्वाब भी नहीं सकते क्योंकि कह सकते, क्योंकि हमने कभी ख्वाब भी नहीं देखा था कि प्राइमरी में हमारे बीएड टीचर आएगा. एसएमसी में मीटिंग में बात किया करते थे तो हमें के तौर पे यहाँ कहा जाता था, अरे स्कूल के लिए बीएड टीचर लगते हैं, बीएड टीचर लगते हैं. लेकिन अल्लाह रब्बुल आलमीन का लाख लाख शुक्र है, उसका एहसान है और उसी का हम पर करम है कि उसी ने आज अल्हम्दुलिल्लाह हमें एक ऐसे बीएड टीचर से नवाजा है जिनकी मैं अभी तारीफ तो नहीं कर सकता, क्योंकि उन्होंने अपना खुद तारुफ आपके सामने पेश किया है. और हम इंशाअल्लाह उनसे उम्मीद भी रखते हैं कि जिस तरह से उन्होंने अपने अंदाज में अपने आप को पेश किया है, अपने लफ्ज़ों में पेश किया है, इंशाअल्लाह वो एक तारीख की तरह हमें अपने बच्चों को तैयार करने में पूरा पूरा ताउन करेंगे और अपनी पूरी मेहनत लगन से हमारे सभी असातिज़ा का साथ देंगे. मैं उनसे पूरी तरह से उम्मीद कर रहा हूँ कि सर, इंशाअल्लाह हम आपसे उम्मीद करते हैं कि आप अपना पूरा पूरा ताउन करेंगे, पूरी पूरी कोशिश से इंशाअल्लाह हमारे बच्चों को आपके पास अल्लाह ताला ने जो भी अता किया है, जो भी उनका फ़र्ज़ है, जो भी उनका हक है, वो आप पूरा पूरा करने की कोशिश करेंगे इंशाअल्लाह. एक जोश के साथ खुशी की मुबारकबाद देता हूँ कि अल्हम्दुलिल्लाह आप सबों को एक बीएड टीचर मिल गया है. हमारे टीचर अल्हम्दुलिल्लाह आपके पीछे तो कोशिश कर रही रहे और ये आप 2 साल से देख रहे हैं कि हमारी स्कूल किस तरह से रवा दवा है, लेकिन अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल करम से आज एक टीचर ने हमारी मेहनत को, हमारी हिम्मत को बढ़ा दिया है. और हम बाकी सभी टीचरों से यही उम्मीद करते हैं कि जिस तरह से वो अपना पूरा पूरा कोशिश करके बच्चों के पीछे अपना वक्त लगा रहे हैं, अपनी मेहनत लगा रहे हैं और हमारे बच्चे आज तालुका लेवल पर, ज़िला लेवल पर अपने आप को पेश करने की कोशिश कर रहे हैं. मैं इंशाअल्लाह सभी टीचरों से यही उम्मीद करता हूँ कि इस बात को आगे बढ़ाते रहेंगे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.